नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. मनोज जरांगे पाटील हे सात ऑगस्ट पासून पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करणार असून सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट असा मनोज जरांगे पाटील यांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा असणार आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आक्रमक झाले असून याच पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली सध्या सुरू आहे. मराठवाड्यानंतर आता मनोज जरांगे पाटील पश्चिम महाराष्ट्रामध्ये असणार असून सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट असा मनोज जरांगे पाटील यांचा पश्चिम महाराष्ट्रातील दौरा असणार आहे. कसा असेल मनोज जरांगे पाटील यांचा पश्चिम महाराष्ट्रातील दौरा, पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. सात ऑगस्ट सोलापूर, आठ ऑगस्ट सांगली, नऊ ऑगस्ट कोल्हापूर, दहा ऑगस्ट सातारा, अकरा ऑगस्ट पुणे, बारा ऑगस्ट अहमदनगर, तेरा ऑगस्ट नाशिक. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळालं नाही तर विधानसभेच्या मैदानात उतरण्याची तयारीही मनोज जरांगे पाटील यांनी केली असून या पार्श्वभूमीवर हा दौरा विशेष महत्त्वाचा असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, TOP NEWS MARATHI channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर, तेही चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.